Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे मंगळवार. तर माझ्या मुलीकडे यायला, मोठ्या मुलीकडे यायला थोडा आज उशीर झाला का तर इडलीचं पीठ आणायला सांगितलं होतं मोठ्या जावईला. हे बघा, त्यांनी त्याच्या ऑफिसजवळ चांगलं पीठ मिळतं इडलीचं, इडली डोसा. त्याच्यामुळे मग त्याला सांगितलं की आज आम्ही इडली करणार आहे, तर इडलीचं पीठ. तशी मोठी मुलगी म्हटली की मम्मी तू करणार आहेस का, आम्ही आणणार आहे. तर म्हणलं आण आम्हाला पण 1 किलो. तर त्याच्यामुळे थांबलो आम्ही. म्हटलं चला, तसंही 6:30पर्यंत थांबावं लागतं तो येईपर्यंत, कारण का मग मुलीचं काम असतं, तिचा कॉल बिल मध्येच कॉल येतो, कंपनीचं काम, त्याच्यामुळे थांबावं लागतं. तर असं आता इकडे हे बघा, मी पाणी गरम करायला ठेवले आणि हे पिशवीमध्ये माझ्या छोट्या मुलीला शेकायला देणार आहे. तिला बरं वाटेना, तिचं डोकं खूप दुखायला लागले, एक पाय एक हात दुखतोय. त्याच्यामुळे म्हटलं थोडं शेकायला कोमट पाणी, जरा जास्तही गरम करत नाही, ह्या पिशवीमध्ये शेकायला देते. आणि ही भांडे आवरते पहिला. आणि आता आम्ही करणार आहे इडली सांबार चटणी. तर मोठ्या मुलीकडे काय केलं, नारळ होता, मी म्हटलं थांब मी नारळ सोलते आणि फोडते. नारळ सोलला, फोडला आणि अर्धा तिला ठेवला आणि अर्धा अर्धा आमच्याकडे आणलेला आहे. म्हटलं आम्ही चटणी करण्यासाठी. आणि तिला ना पाहिजे होती डाळे, खरं तिच्याकडे डाळं नाही आहेत चटणीला छान. तर तिला विचारते मी, ते डाळ 2 मिनटात घेऊन यावं लागणार आहे, किंवा ती चटणी केली पण असेल. हे बघा, डाळे लागतात चटणीला, चटणी छान होती त्याच्यामुळे. तर आता हे बघा, मी पहिला पाणी झालेलं आहे गरम, तर मी माझ्या छोट्या मुलीला देते पिशवी शेकायला. हे पहा, पिशवी पाण्याने गरम पाण्याने भरली आहे. इथं बघा, आणि म्हणते मी जाते माझ्या घरी, लगेच कालच आलेली, 4 दिवस राहा. ते बघा ती हवा घालवते. मी रसिकाला फोन करते, डाळं पाहिजे का विचारते ना, खालच्या खाली घेऊन येते. तुला उशी देऊ का बाबू? थांब उशी, अरे उशी देऊ. हे बघा, इकडे आता मी डाळ शिजायला ठेवते आहे सांबारसाठी, धुवून ठेवते, धुवायची राहिली. आणि मिस्टरांना आवडत नाही इडली, तर आम्ही आमच्यासाठी इडली करू, त्यांना करू डोसा, त्यांना 2 डोसे करून देईन मी.
डोस्यापेक्षा इडली सोपी पडती, पटदिशी होऊन जाईल, एका घाण्यामध्ये होऊन जातं. ते डोस्यांना ना खेळत बसावं लागतं आणि त्यांच्यासाठी मी 2 डोसे आल्यानंतर करून देईन. आणि सांबारसाठी बघा मुगाच्या डाळीचं सांबार करणार आहे. तर सांबारसाठी डाळ शिजायला ठेवली, आता कुकरमध्ये टाकली. तोपर्यंत ना काय करते, खोबरं काढून घेते ह्याचं नारळाचं आणि चटणी करून घेते. असं रोज रोज भाजी पोळी खाऊन कंटाळा येतो, तर म्हणलं चला आज करूया आता. तरी माझी छोटी मुलगी म्हणत होती, प्राजक्ता म्हणत होती, मम्मी पप्पाला आवडतं ना संध्याकाळी हे केलेलं, इडली सांबार केलेलं चालतं ना तुमच्याकडे, कारण का आमच्याकडे भाजी पोळीच लागते संध्याकाळी सुद्धा. सकाळ संध्याकाळी किती काय असं हे म्हणतात ना, कुकरमधनं हे बघा कुकरमधनं पाणी येतं बाहेर ते, कारण का हे म्हणत असतात की ही का वेळ आहे का इडली सांबार इडली खायची असं तसं म्हणत असतात. म्हणून ती विचारली, मी म्हटलं चालतं. कधी कधी स्वतःच म्हणतात की इडली करू किंवा काय करू बघू, नाही म्हटले तर मग त्यांना 2 पोळ्या करून देता येईल. पाहूया तरी आता डोसे केलं तरी खातील म्हणा. हे बघा आता मिक्सरमधनं मी चटणी हे करण्यासाठी बघा काढण्यासाठी काय काय टाकले, खोबरं, हिरवी मिरची, कढीपत्ता, हे डाळे, अजून आलं, अजून कोथिंबीर, मीठ, साखर, आलं, हे बघा भांड्यामध्ये साखर थोडी टाकते, मिरची अगदी एक छोटी टाकलेली आहे, ते पण तिखट का काय मिस्टरांना अजिबात चालत नाही माझे तिखट. कोथिंबीर बघा फ्रीजमधनं काढली, आता धुवून घेते, धुवून याच्यात टाकते थोडीशी कोथिंबीर.
मीठ टाकलेलं आहे, साखर टाकलेलं आहे. हे बघा, आता ही कोथिंबीर धुवून टाकते. हे बघा, इकडे अशी चटणी केलेली आहे मी. पातळ म्हटलं तर अजून थोडं पातळ करता येईल, पण अशी मी केलेली आहे, कारण का खूप पातळ करत बसले ना ते उडून पण जाईल. अशा प्रकारे चटणी. आता कुकरचं झाकण पडते का बघू. इकडे सांबारची तयारी करते. तर आता काय फक्त वरनं फोडणी देणार आहे चटणीला. सांबारला काही जास्त नाही, कांदा, टोमॅटो आणि बटाटा पण घालते थोडा. शेवग्या शेंग काय झालं, मुलीकडेच विसरून गेली, मोठ्या मुलीकडे तिने दिली ती एक शेंग शेंगाची. आणि माझ्याकडे काय होतं, खराब होतात म्हणून मी लवकर वापरून टाकली. चला असो, मी टमॅटो घेतलेला आहे, इकडे कांदा घेते, बटाटा घेते. हे बघा, मी आता इकडे लावल्यात इडल्या. खूप दिवसांनी इडली करते मी. आणि इकडे चटणी तर तयार झालीच आहे. इकडे सांबारचं बघा, मुगाचं वरण शिजून झालेलं आहे. आणि माझ्या छोट्या मुलीने प्राजक्तानी ना हे सगळं कट करून दिलं आहे मला आत्ता बघा. ते तिचं एक पाय हात ते दुखतं, तिला म्हटलं बरं नाही तर कशाला करत बसती, नाही मम्मी तुला एकटीलाच पडतं, एकटीलाच पडतं, करून येते आणि करून देते. तिला वाटतं की मम्मीला सगळं पडतं. मी म्हणलं आता तू नसली तर तुझ्यासाठीच करते असं नाही बाळा, मी आता घरी करतो ते सगळ्यांसाठी तर करावंच लागलं असतं. आता तू हे मदत करशील बाळा, हो की नाही? मुलींना माया फार असते, सासरी जरी गेल्या तरी त्यांना वाटत असतं आपल्याबद्दल माया प्रेम. चला आता मी इकडे टाकते बघा सांबार. आता हे टरफलं हे ते मी कट्टा किचन ओटा मी नंतर साफ करणार आहे. पहिला आता सांबार टाकणार आहे. कढीपत्ता घ्यायला होता ना, हे बघा तेल टाकलेले. मी आता बघू जसं लागेल तसं तेल पण हे करते. इकडे कढीपत्ता मी त्यातनंच ना चटणीला थोडीशी फोडणी काढून घेते. चटणीला ती म्हणते चटणीला नको फोडणी करू, म्हणलं राहू दे, थोडीशी घालते, अगदी जास्त जास्त नाही घालत, थोडी. हे बघा इकडे मी टाकलेले सगळं, कांदा, बटाटा, टोमॅटो, कढीपत्ता, हळद सगळं टाकलेलं आहे याच्यामध्ये. हे चांगलं परतून घेते एकजीव होईपर्यंत. आणि आमसूल टाकणार आहे बघा मी आता सांबारमध्ये. हे बघा चिंचेपेक्षा आमसूल टाकले ना चांगलं असतं. आमसुलीने कसं ॲसिडिटी होत नाही, तब्येतीला आमसूल चांगलं असतं, म्हणून मी आमसूल टाकणार आहे.
हां, बघितलं मी. हे बघा सासूबाई इकडे बसलेत, त्यांना चटणी आणि हेच दिली आहे, कारण का त्यांना दिला नाही सांबार. म्हणजे संध्याकाळची वेळ आहे, पुन्हा ॲसिडिटी काय व्हायचं. तेव्हा इकडे उकळते सांबार. हे पहा, अजून थोडंसं होईल घट्ट, खूपच घट्ट पण केल्यानंतर त्यात इडली घालून खाता येणार नाही. हे पहा, आणि इकडे इडल्या एक घाणा झालेला आहे. हे बघा, त्यावरती मी सगळा किचन ओटा बादली घेतली, पुसून घ्यायचं आहे सगळं ओटा म्हणून.
तुम्ही ॲप डेव्हलप केल्यावर हा प्रश्न विचारताय, डिप्लॉय केल्यावर.
हे बघा, आतमध्ये कॉल घेता घेता प्रतीकचं काम, म्हणजे काम चालू असताना प्रतीकला दिलं खायला, कारण का भूक लागून गेली असेल तर दुपारी तो काय खाल्ला नाही वाटतं, फक्त फ्रूट सकाळपासून फ्रूट खाल्लेले. त्याच्यामुळे म्हटलं तू पण बस, तिला पण बळबळ बसवले माझ्या मुलीला, जेणेकरून दोघंही पण पोटभर खातील म्हणून. यासाठीच माझी लेक म्हणती मम्मी मग त्याच्या पोटाचे हाल होतात.
अजून कसा नाही आला ग?
येतील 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 आता 10 मिनिटात. तर पोटाचे त्याचे हाल होतात म्हणून माझी लेक म्हणती मी जाते.
दमली आता.
म्हटलं येऊ दे ना त्याला इकडे, म्हणून त्याला इकडे बोलवलं. म्हटलं आज इडली करूया तर येईल तो खायला. चला मग सासूबाई विचारतात ना, हे अजून नाही आलेले, येतील ते पण येतील 5-10 मिनिटात. तर फोन केला होता, कुठपर्यंत आले ते म्हणले मी जवळच आलेले, पाणी काढ माझ्यासाठी आंघोळीचं. त्याच्यामुळे गिझर चालू केला, पाणी काढलेले त्यांना आंघोळीला, कारण का एवढ्या लांबचा प्रवास करून 4 तास लागतातच इथून नगरला जायला. तर मग ते आता आल्यानंतर आंघोळ करतील, फ्रेश होतील. खूप जण बघा इडली पीठ घरी तयार करतात, मी पण करायची, पण आता ना रेडीमेड मिळतं म्हणून मी घरी करत नाही, वेळ नसतो. आणि बघा आज आणलेले पीठ हे ना खूप सुंदर आहे. माझी तेच प्राजक्ता पण म्हणत होती खूपच छान आहे पीठ आणि इतकं लुसलुशीत झालेत ना इडल्या, मस्त झालेत. मला म्हणली मम्मी तू पण खाऊन बघ, खरंच छान इडली आहे, इडलीचं पीठ म्हणजे. चला बघू आता ह्यांची वाट बघतीये, पाणी काढून ठेवलं आहे आंघोळीला, आले की मग ते फ्रेश झाल्यानंतर आम्ही बसू. तोपर्यंत म्हणलं प्राजक्ताला म्हणलं बसून घे तू, भूक लागली असेल बाळा तुला आता. आता बघा 9ला 10 कमी आहेत, 9 वाजत आलेले आहेत म्हणजे.
चटणी झाकायची. हो, चटणी झाकून ठेवते. सासूबाई विचारतात प्राजक्ताला घेऊन जायला आलं का प्रतीक? राहू दे ना लेकराला, एक तर राहणं होत नाही कधी. हे चल तू पण हे आले बघा, हे नगरला जाऊन. <laughs> आहो तुमची लेक म्हणती जाते मी.
हे काय ते?
<laughs> करमत नाही तिला नवऱ्याशिवाय.
तिला करमत नाही का त्याला करमत नाही?
दोघांना पण एकमेकांशिवाय करमत नाही. <laughs> चला बघा आता माझी मुलगी गेली आत्ता, जावई आणि मुलगी. शेवटी माझी मुलगी गेली घरी तिच्या.
खरंच ना.
तिला म्हणलं होतं उद्या जा, पण गेली आता जाऊ दे. आपापल्या घरी बरं वाटतं त्यांना. चला इकडे मी करते सांबार गरम आणि मिस्टरांची झाली आंघोळ. तर आम्ही आता दोघंही बसूया जेवायला. या सगळेजण तुम्ही पण इडली खायला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.